साहेब येऊ का?
सर वीडियो बना रहे हैं क्या?
यस, वीडियो बना रहे हैं. आपको कोई दिक्कत?
कोई दिक्कत, वीडियो बनाना मुझे अलाउ नहीं है ब्रांच में.
आता आपल्याकडे 23/6/25ला हे PM किसान योजनेचे जे पैसे तुम्ही अडवून धरलेले आहेत ते मिळण्यासंदर्भात अर्ज केलेला आहे.
सर वो सेविंग अकाउंट में पड़ा हुआ है, मैंने मेल कर दिया, उनको बताया था मिल जाएगा पैसा, वो मेल किया है, मैं देख लूँगा आज. अब इसके लिए आप वीडियो बनाएंगे ये करेंगे तो कैसे होगा?
नहीं नहीं नहीं, क्यों वीडियो बनाने में दिक्कत क्या है? जो आप बातें करना चाहते हैं वो बात अगर वीडियो पे आ गई तो उसमें दिक्कत क्या है?
नहीं, वीडियो में क्या जरूरत है सर? मैं अभी बोल रहा हूँ ना, उनका आज लिया है, मैंने रिसीविंग भी दिया है, मेल भी भेज दिया है ऊपर.
नहीं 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 नहीं, प्लीज प्लीज प्लीज, माझं समजावून घ्या जरा थोडंसं. म्हणजे मला तुमच्या इतकी हिंदी जमत नाही, कारण माझी हिंदी आहे ना फास्ट नाही आहे.
बरं ठीक आहे, मराठी बोला ना, काय अडचण नाही.
तर विषय कसं आहे, नाही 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 नाही, असू द्या असू द्या, जे काय असेल ना ते व्हिडिओवर होऊ द्या.
सर आप 2 मिनट रुक जाइएगा. हां.
हे पहा, आपण काय चोऱ्या करत नाही आहोत दोघं.
हो सर, ऐका ना, तुमचे सोल्युशन झाले की नाही?
आपण चोऱ्या माऱ्या करतो आहोत का? नाही नाही, तुमची जी भूमिका आहे ती तुमची भूमिका काय आहे तीच व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये येणार आहे आणि ती आल्याने तुमचं काही नुकसान नाही आहे.
हो, तुमचे सोल्युशन पाहिजे ना.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की गोपनीय कायदा 1923नुसार जी काय म्हणजे प्रतिबंधित ठिकाणं नेमलेली आहेत त्याच्यामध्ये बँक हे ठिकाण येत नाही.
हो.
आम्ही कुठेही व्हिडिओ शूटिंग रेकॉर्ड हे करू शकतो, हा कायदा आहे.
बरं ठीक आहे, करा. पण ह्यांच्या गोष्टी.
बरं, आता मला सांगा की आता हे जे पैसे आहेत या व्यक्तीचे, हे अनुदानाचे आलेले शासनाकडून पैसे कोणत्याही बँकेला किंवा कोणालाही अशा पद्धतीने अडवून धरता येत नाही.
हं, हं. हो,
तर हे पैसे आम्हाला तुम्ही केव्हा देताल फक्त एवढं सांगा, एवढं. कारण कसं आहे माहिती आहे का,
आज मी कन्फर्म करतो तुम्हाला, आज देऊन टाकतो याच्याऐवजी.
आज देत आहे,
हो, कन्फर्म करतो, ते देतो आज.
ओके ठीक आहे. उद्या
तुम्ही ते व्हिडिओ शूटिंग करतो, काय गरज आहे व्हिडिओ शूटिंगचे?
नाही असू देत ना, व्हिडिओ शूटिंगमध्ये अडचण काय? व्हिडिओ शूटिंग करण्यामध्ये अडचण काय?
मग गरज काय व्हिडिओ शूटिंगचे?
अडचण काय? अडचण काय साहेब, अडचण काय मला तुम्ही सांगा ना.
बरं ठीक आहे, बोलतो मी, करून देतो.
आज देत आहे, ओके ठीक आहे, धन्यवाद.
हो, बस.
एवढं तुम्ही सहकार्य आम्हाला करताय
आप खूप सहकार, पूर्ण सहकार करणार तुमचे.
याबद्दल तुमचं आम्ही मनापासून आभारी आहोत.
बरं, thank you. तेच दिवशी त्यांना सांगितलं की हे मेल पाठवतो मी वरती, मेल पाठवलं, रिसिविंग पण दिले. आता आज विचारतो काय झालं ते, कन्फर्म करून देतो पैसे.
नाही, आता समजा तुम्ही देताय याच्यात आमचं समाधान आहे काय, परंतु तुम्हाला वर कशा करता विचारायचं?
होय. आता
वर म्हणजे का की मुळात एक लक्षात घ्या साहेब की अशा पद्धतीने कोणत्याही शासकीय अनुदानाचे पैसे हे कोणत्याही बँकेला, वित्त संस्थेला अडवून धरण्याची प्रयत्न करण्याची कायदेशीर अधिकारच नाही आहेत.
मग ठीक आहे ना, मी हेच बोलतो ना.
त्यामुळे वर विचारण्याचं कारणच काय आहे? आणि जर नाही नाही, असू देत ना.
माझे पण वरती माणूस आहे ना, वर विचारणार ना.
मी काय म्हणलं साहेब, जर समजा तुमचे कोणत्या वरच्या माणसांचे आदेश असतील वरिष्ठांचे, तर ते आदेश आम्हाला तसे दाखवा की कोणत्या कायद्यान्वये त्यांनी ते असे ते आदेश दिले, आमच्या ज्ञानात भर पडेल.
हो. हो. ठीक आहे, मी वरून कन्फर्म करून देऊन टाकतो. मग ठीक आहे.
हा?
आता तुम्ही काय
आणि बरं, हे आता पैसे किती वेळात देत आहे? बँक किती वेळपर्यंत चालू आहे?
आहे ना, 4पर्यंत चालू आहे आपले.
4पर्यंत. चला देऊन टाका पैसे. भरू चलन.
हो, भरा ना.
भरा चलन.
नाही झालं, बंद करा व्हिडिओ आता.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा.
बँकेला व्हिडिओ अलाउड नाही आहे.
अलाउड आहे, नसेल तर पोलिसांना बोलवा, आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्ही कोर्टात आम्ही जायला तयार आहोत.
हा, नाही अहो, मीच तर तुमचे किती त्या दिवशी तुम्ही आले होता ना, त्या दिवशी मी काय बोलला, तुम्ही अर्ज लिहून द्या, तुम्ही हे अर्ज लिहून आणले, मी पाठवले वरती.
साहेब
आता पण फोन करून विचारतो की हे कन्फर्म करा, देऊन टाकतो पैसे. आपले काय तक्रार आहे का काही?
बिलकुल नाही. आमचं तेच म्हणणं आहे की भारतात कायद्याचं राज्य आहे, कायद्याने चाललं पाहिजे प्रत्येक खुर्चीवरच्या माणसांनी सुद्धा.
मग हो.
उलट अधिकारांचं म्हणजे जबाबदारीने वापरले पाहिजे.
मग ठीक आहे ना, आपलं काय नाही.
ठीक आहे, ओके.
हं.